नमस्कार. आता सुभेदार कुटुंब सर्वजण नाशिकला जायला निघालेले असतात, कारण ऐनवेळी प्रियाने प्लॅन चेंज केलेला असतो. प्रियाची मैत्रीण रम्या, तिचा मामेभाऊ पार्थ याचं लग्न देखील नाशिकला असतं. त्यामुळे प्रिया सगळ्यांना सांगते की माझं सुद्धा लग्न तिथेच झालं पाहिजे, एकाच मांडवामध्ये, त्यामुळे आपण माझं लग्न नाशिकला लावूया. तेव्हा सर्वजण तयार होतात आणि सर्वजण बॅगा भरून नाशिकला येतात. आता इकडे सायलीसुद्धा प्रियाच्या गुंडांच्या हातावर तुरी देत तिथून निसटलेली असते आणि सायली आणि कुसुमताई देखील नाशिकमध्ये पोचलेले असतात. आता सायली खूपच खुश असते, कारण किती दिवसांनी ती अर्जुनचा चेहरा बघणार असते. संगीतासाठी अर्जुन, प्रिया घरातले सर्वजण तयार झालेले असतात. प्रिया अर्जुनच्या बाजूला बसलेली असते. प्रिया अर्जुनकडे बघत असते. प्रिया खूपच खुश असते, पण अर्जुनचा मात्र पूर्णपणे चेहरा पडलेला असतो, कारण तो मनापासून हे सगळं स्वीकारत नसतो. तर इकडे आता सायली देखील तिथे पोहोचलेली असते. पार्थ आणि नंदिनी देखील संगीतासाठी सज्ज झालेले असतात. मस्तपैकी दोघेही तयार झालेले असतात आणि रम्याही इकडे प्रियाशी बोलत असते. प्रिया म्हणते, अगं रम्या, तुझ्या मामे भावाचं म्हणजे पार्थचं लग्न त्या नंदिनीशी होतंय आणि तू कसं ते होऊ देतेस? तू फक्त काही त्यांच्यावर अक्षता टाकायला आली आहेस का? काही करणार नाही आहेस का? त्यांचं लग्न थांबवणार नाही आहेस का? तेव्हा रम्या म्हणते, असं कसं? मी उघड्या डोळ्यांनी त्यांचं लग्न बघायला इथे आली नाहीये, काहीतरी धमाका तर मी करणारच ना प्रिया. तेव्हा प्रिया म्हणते, हां, हेच हवं होतं मला. तर आता पार्थ हा तयार होऊन संगीत कार्यक्रमासाठी आलेला असतो. तेव्हा काव्या लगेच त्याची आरती करायला पुढे जाते. तेव्हा वसू मुद्दाम फूक मारून तो दिवा विझवते आणि म्हणते, अगं शारदा, हा बघ अपशकून झाला, आता काय करायचं? आता सगळ्यांनाच टेन्शन येतं, पण ह्या भामट्या वसुंधराने फूक मारून तो दिवा विझवलेला असतो. तर आता नंदिनीने जे संगीतसाठी कपडे काढलेले असतात तिथे रम्या येते आणि मुद्दाम त्याचा ब्लाऊज फाडते. हे काही कोणाला माहीत नसतं. मग नंदिनी ते कपडे घालते आणि संगीतासाठी तयार होऊन खाली येते आणि आता पार्थ आणि नंदिनीचा डान्स चालू होतो. तेव्हा अचानक नंदिनीचा ब्लाऊज फाटतं आणि ते पार्थला सुद्धा कळतं. लगेच पार्थ नंदिनीचे केस पुढे घेतो, फाटलेल्या ब्लाऊजच्या ठिकाणी घेतो, त्यामुळे कोणालाच काही समजत नाही. इथे पार्थने रम्याचा प्लॅन उधळून लावलेला असतो. तर इथे रूममध्ये अर्जुन बसलेला असतो. तो सारखा सायलीचा विचार करत असतो आणि त्याला अचानक सायली त्याच्या जवळ येते असं वाटत असतं आणि त्याची इच्छा खरी ठरलेली असते, कारण सायली तिथे कुसुमची साडी नेसून वेटरच्या वेशामध्ये अर्जुनसाठी ब्रेकफास्ट घेऊन आलेली असते. तोंडाला मास्क लावलेला असतो आणि अर्जुनच्या जवळ येऊन ती अर्जुनला ब्रेकफास्ट देते. अर्जुनला काही समजतच नाही, फक्त सायली माझ्या जवळपास असल्याचा त्याला भास होत असतो. त्यानंतर अर्जुनचा डान्स चालू होतो. अर्जुनसोबत सायली डान्स करत असते. सायली छान तयार झालेली असते आणि दोघंही एकदम रोमॅन्टिक डान्स करत असतात. तर इकडे कुसुमने प्रियाला बाथरूममध्ये कोंडून ठेवलेलं असतं. तोपर्यंत इकडे अर्जुन आणि सायलीचा डान्स परफॉर्मन्स होतो. त्यानंतर प्रिया थोड्या वेळाने डान्स परफॉर्मन्स संपल्यावर प्रिया येते. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, प्रिया तर इथे आहे, मग अर्जुनसोबत इथे स्टेजवर कोण नाचतंय?
तेव्हा प्रिया स्टेजवर येते आणि तिच्या डोक्यावरची ओढणी बाजूला करते, तर ती दुसरी तिसरी कोणी नसून तर ती अर्जुनची सायलीच असते. सायलीला तिथे बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. त्यावेळी प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया सायलीवर हात उचलते आणि लगेच तिथे नंदिनी येते आणि प्रियाचा हात पकडते आणि म्हणते, नाही, अशी चूक करायची नाही हा, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मैत्रिणीवर हात उचलायची. आणि नंदिनी प्रियाचा हात जोरात असा हिसकावून लावते आणि म्हणते, मी सायलीच्या बाजूने आहे, खबरदार जर माझ्या मैत्रिणीच्या वाटेत आलीस.
तर.
आता सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. तर सायलीने संगीतामध्ये येऊन प्रिया आणि रम्याचा प्लॅन उधळून लावलेला असतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.